Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये थोर समाजसुधारक व kolhapur संस्थानचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व समाजासाठी शिक्षणाची दारं खुली करणारे, सक्तीच्या शिक्षणाचा कायदा करणारे महान सुधारक, क्रांतिकारक राजे म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची ओळख आहे. या महान राजाच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तेरकुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. काही विद्यार्थ्यांनी महाराजांचं चित्र काढत त्यांना मानवंदना दिली, तर काही विद्यार्थ्यांनी महाराजांची वेशभूषा करून महाराजांची व्यक्तिरेखा सादर केली. तर प्रश्नमंजुषेच्या कार्यक्रमाद्वारे महाराजांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी रोशनी थोरवे, चैत्राली जगताप, चंदा थापा, वनिता मस्के, सोनाली काचोले, ऋतुजा गाडे, वैशाली शेळके, सविता बोराडे, धनश्री पाटील, रुपाली पाटील, स्वाती मंडलिक, मनाली सूर्यवंशी, रेश्मा मांढरे आदी शिक्षकांचं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं.